गेली अनेक वर्ष या ठिकाणी हे नागनाथ तीर्थक्षेत्र पवित्र क्षेत्र म्हणून समजलं जातं आहे. भाविकांची अलोट गर्दी नेहमीच या शिवरात्रोत्सवाला असते. अशावेळी विविध सेवा संस्था असतील किंवा इथलं प्रशासन असतं, हे कायमच या ठिकाणी मदतगार असतं. आणि या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळासुद्धा अगदी काही दिवसात या ठिकाणी होणार आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर या ठिकाणी होतं आहे. अशावेळी आपण साहेब काय सांगाल की कशा प्रकारची मदत आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे?
निश्चितच हे नागनाथ देवस्थान जे आहे पांडवकालीन देवस्थान आहे आणि नवसाला पावणारं देवस्थान आहे. अनेक भाविक या ठिकाणी श्रद्धेने या ठिकाणी येतात. अनेकांना नवसाला पावलेला हा नागनाथ आहे आणि या नागनाथाच्या प्रेमापोटी, नागनाथाच्या भक्तीसाठी अनेक भक्तांनी या ठिकाणी सरळ हस्ते मदत केलेली आहे. सन्मान्य दीपकभाईंच्या माध्यमातून प्रादेशिक पर्यटनातून जवळजवळ 84 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी प्राप्त झालेला आहे. आज आपण हा गाभारा जो बघताय, या गाभाऱ्यासाठी जवळजवळ या आपल्या कोकण भागातील सर्व बांधवांनी, सर्व भक्तांनी, तसेच कर्नाटकमधील भक्तांनी सुद्धा या ठिकाणी या गाभाऱ्यासाठी आपला निधी या ठिकाणी दिलेला आहे, सढळ हस्ते मदत केलेली आहे. अशाच पद्धतीने या परिसराचं सुशोभीकरण करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. या मंदिराची वास्तू उभं राहण्यासाठी सढळ हस्ते भाविकांनी मदत करणं गरजेचं आहे आणि ते अपेक्षित आहे. आम्ही सतत त्यांना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून असो किंवा शाब्दिक माध्यमातून असो, आम्ही त्यांना आवाहन करतोय. आज कमिटीच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी आवाहन करण्यात आली. आज निश्चित स्वरूपामध्ये या आज अलोट ही गर्दी बघितल्यानंतर लोकांचा जो ओढ या ठिकाणी निर्माण झालेली आहे, लोकांचं जे श्रद्धास्थान निर्माण झाले आहे, या श्रद्धास्थानावरती आणि अशा प्रकारचा खर्च होणं अपेक्षित आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये या पर्यटन क्षेत्राचा आज क पर्यटन म्हणून याचा त्या ठिकाणी शासन दरबारी त्याची नोंद आहे. निश्चितच तो अल्पावधीतच याचं ब पर्यटनामध्ये रूपांतर होऊन कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिरासाठी मिळणं अपेक्षित आहे. आणि निश्चितच राज्यकर्त्यांना मी या ठिकाणी या द्वारे आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये हे सरकारच्या माध्यमातून या मंदिरासाठी सुशोभीकरणासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी या सुशोभीकरणासाठी मिळावा आणि त्यावेळी सर्वांनी प्रयत्न करावे अशी या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो.
आज बरीच वर्ष म्हणजे आज हे स्वयंभू देवस्थान पांडवकालीन. आज ज्यावेळी पांडव अज्ञातवासात इथे येऊन गेले त्यावेळी त्यांनी हे गाभाऱ्याचं पूर्ण काम किंवा हे तळी वगैरे नंदी अशा प्रकारे त्यांनी त्यावेळी हे करून आज हे स्वयंभू तीर्थक्षेत्र आज गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र तिन्ही राज्यात जवळजवळ लाखोच्या संख्येने भाविक इथे येत असतात.
आणि काही वर्षापूर्वी आम्ही 2 वर्षापूर्वी साधारण एक संकल्प केला की हे मंदिराचं जीर्णोद्धार करावा आणि सर्व हे आमचे तुम्ही गावचे मानकरी म्हणा, ग्रामस्थ, देवस्थान कमिटी आणि हे येणारे आत्माला दिसत आहे सर्व हे भाविक जे आहेत ते साधारण नाही म्हणत ते गोवा, कर्नाटक, बेळगावपर्यंतचे भाविक इथे येत असतात. आणि त्यांनी सदळ असते आतापर्यंत जे मंदिराचं तुम्हाला वास्तू उभी जी साधारण दिसते पाठीमागचा भाग गाभाऱ्याचा, तो पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी सदळ हस्ते मदत केलेलीच आहे. आणि आम्ही अजून पण त्यांना आवाहन करतो की ह्या मंदिरासाठी आपल्या ज्या मेहनतीचं काय एक रुपया जरी असेल तो त्यांनी स्वहस्ते स्वकुशली या मंदिरासाठी द्यावा, अशी मी ग्रामस्थांच्या किंवा कमिटीच्या वतीने त्यांच्याकडे मागणी करतो.
त्याचप्रमाणे इथे प्रशासनाचे अधिकारी दिसत आहेत, पोलीस असतील, ST प्रशासन असेल, त्याचप्रमाणे सोनवल शाळेची जी मुलं आहेत ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करतात.
आता
त्यांचे धन्यवाद तुम्ही कसे मानता?
आता नाही म्हटलं ते धन्यवाद मानायचेच नाही आहे असं एक माझं एक मत आहे, कारण का सगळ्यांचं हे भक्तांचं देवस्थान आहे. आज नाही म्हटलं तरी सोनवल शाळेचे विद्यार्थी जवळजवळ आता जवळ 15 वर्ष, 15 ते 18 वर्ष आज आमचे मुख्याध्यापक म्हापसेकर सर त्यांच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुलं ती येत असतात आणि ते तशा प्रकारे साधारण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सर्व मुलं आपली सगळ्या भक्तगणांची सोय करत असतात किंवा त्यांना सेवा देत असतात. दुसरी गोष्ट, आज प्रशासकीय म्हटलात तर साधारण 2 दिवसापूर्वी म्हणजे महाशिवरात्रीच्या अगोदर आज तहसीलदार साहेब दोडामार्ग यांनी आपल्या संपूर्ण नियोजन बैठक त्यांच्या अधिपत्याखाली जे सर्व अधिकारी वर्ग येतात किंवा बांधकाम, आरोग्य विभाग म्हणा, सगळेच तालुक्याचे आपले यंत्रणा आज इथे त्यांनी आणलेली आहे त्यांच्या वतीने. आणि आमचे निरीक्षक साहेब दोडामार्ग त्यांनी पण संपूर्ण टीम आपली पोलीस असेल, लेडीज पोलीस असतील, सगळ्यांनी आपापल्या परीने इथे सहकार्य आम्हाला केलं आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही सगळ्यांनी भाविक भक्तगण म्हणा किंवा सद्ग्रस्त प्रत्येक गावातील राजकीय नेते, पुढारी आणि हे सहकार्य करून हे जे मंदिर आहे ते भव्य दिव्य करावं अशी आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
पाहू शकताय की अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचं हे पांडवकालीन मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे. शासनाकडून मदतीसाठी आवाहन केलंच जातं आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तगण असतील, दानशूर व्यक्ती असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी या मंदिरासाठी सढळ हस्ते मदत करावी अशी मागणी कमिटीकडून इथल्या स्थानिक नागरिकांकडून होते आहे. आणि हे सुद्धा होणं गरजेचं आहे, कारण दोडामार्ग तालुक्यातील नावाजलेलं हे ठिकाण जवळचे कर्नाटक राज्य असतील, गोवा राज्य असेल, तर या ठिकाणी सुद्धा विखुरलेलं आहे आणि इथले सगळे भाविक या ठिकाणी श्रद्धेने येत असतात. तर या महाशिवरात्रोत्सवात निमित्त मी पुन्हा एकदा DSNच्या सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करतो की आपण सुद्धा या ठिकाणी सढळ हस्ते या मंदिरासाठी मदत करू शकताय. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी सहसंपादक आपा राणे सह मी प्रमोद गवस, तेरवण मेढे, तालुका दोडामार्ग.